हाय, नमस्ते, मी हर्षदा. स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज Finally खूप म्हणजे एक महिन्यानंतर व्लॉग स्टार्ट करते. तर त्याचं कारणही तसंच होतं आणि काहीतरी माझ्या डोक्यामध्ये चालू आहे, ते तुम्हाला कळेल थोड्या दिवसांनी किंवा माहीत नाही, जेव्हा वर्क होईल ती गोष्ट तेव्हा कळेल. सो म्हटलं आज Finally व्लॉग करूया तुमच्याबरोबर. आणि डेली डेली तेच तेच काय रुटीन दाखवणार ना, म्हणून पण माझं होत नव्हतं समहाऊ. आणि दुसरी गोष्ट अशी की आम्ही सुट्टी लागली होती मुलीला, त्याच्यामुळे मग आम्ही म्हणजे पुण्याला गेलो होतो, मग इथे नव्हतो. आणि मग नंतर येताना आमच्या म्हणजे माझ्या सासूबाई आहेत त्या आल्या होत्या आमच्याबरोबर. तर म्हणजे मला असं ना कोणी असेल माझ्याबरोबर तर मी थोडी कम्फर्ट अनकम्फर्टेबल होते की मला असं कम्फर्ट झोन माझा मी म्हणजे मला नाही होत असं व्लॉग करायला. म्हणजे सो कोणाचं काही ऑब्जेक्शन नसतं, काही नसतं, शुभू कोणाचं काही ऑब्जेक्शन नसतं, काही नसतं, पण तरी पण मला समहाऊ कुठेतरी थोडंसं असं नाही म्हण तर मग म्हणून नाही झालं माझं करणं. सो म्हटलं आता करूयात. तर माझ्या डोक्यात ना काही गोष्टी चालू आहेत, तर कुठून स्टार्ट करू तेच कळत नाही. पण म्हटलं ब्लॉग तर स्टार्ट करूयात, नाहीतर म्हणजे खूप गॅप होईल आणि मग नंतर सगळे गडबड होईल. सो सांगते तुम्हाला काय आहे सिच्युएशन. दुसरं चॅनल आहे आर्ट अँड क्राफ्टशी रिलेटेड, सो त्याचा पण जरा सेटअप आहे तो चेंज करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, मी कधी कधी काही हॉल व्हिडिओज जे असतात ते करते तुमच्याबरोबर. म्हणजे आता येतील समजा काही घेतलं मी किंवा काही ड्रेस वगैरे, सो ना त्याच्या मागे जो सेटअप असतो ना तो मला असं छान पाहिजे जरा, जे तुम्हालाही बघायला जरा चांगलं वाटेल. नाही तर मी असं काहीतरी कुठेतरी बसली आणि तुमच्याबरोबर शेअर करते असं नको. सो मला त्या दोन्हीसाठी जे बॅकग्राऊंड सेटअप करायचे आहेत, सो मी विचार करते या रूममध्ये आणि त्या रूममध्ये. तर मी समजा आता सपोज ड्रेसेस किंवा असं काही घालून दाखवलं तर मग ह्या रूममध्ये ए सी आहे. सो ते गोव्यामध्ये खूप घाम येतो आणि मग ड्रेस वगैरे घातल्यावर मग खूप घामाघूम आणि असं होतं. मग त्यापेक्षा म्हटलं या रूममध्ये ए सी आहे तर इथे कुठेतरी सेटअप करूयात, बघूया. म्हणजे मला माहीत नाही आता मी या कोपऱ्यात करेल की या कोपऱ्यात करेल. तर इथे कुठेतरी या रूममध्ये एक सेटअप आणि त्या रूममध्ये एक सेटअप असं चाललेलं आहे. सो आता मी जे डोक्यात येईल तसं तसं तुमच्याबरोबर शेअर करते. म्हटलं हा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करूया, जरा काहीतरी आपलं सुरुवात होईल असं. जनरल मी तुम्हाला आत्ता दाखवते कसं आहे. तर इथे मी आत्ता सध्या बसून करत होते व्हिडिओज आणि इथे मी तुमच्याबरोबर बोल बसून बोलली आहे. पण हे अशी जी रूम आहे तर या रूममध्ये मला एक करायचं आहे आणि दुसरी रूम पण दाखवते कशी येते. तर या कोपऱ्यात किंवा या कोपऱ्यात, तर ते माझं चाललंय, बघूया कसं करायचंय. सो कसं वर्क होईल, कारण कसं होतं ना कधी कधी हा दरवाजा उघडला की डायरेक्ट सनलाईट किंवा प्रकाशाने पण म्हणजे रिंग लाईट लावायची गरज नाही पडत, तर ते येतं. ठीक आहे. सो इथे करायचं चाललेलं आहे. आणि ही एक रूम आहे तर ते अवॉइड करा पसारा, कारण तो आर्ट अँड क्राफ्टशी रिलेटेड आहे आणि तो असा त्याच्यावर डंप करत गेलेली मी आता महिनाभर काही केलं नव्हतं, सो त्याच्यामुळे सो इथे मी एक करणार होते जसं म्हणाले तसं, पण हा जो कोपरा आहे तो एक नीट करायचा. तर मला माहित नाही, बघूया कुठे करायचंय काय करायचंय काही माहित नाहीये. सो बघूया आता मी जसं जसं माझ्या डोक्यात येईल तसं तसं तुमच्याबरोबर शेअर करते आणि मग दाखवत जाते तुम्हाला कुठे कुठे मी काय काय केलंय. सो आता तुर्तास तरी तुम्हाला जे दाखवलंय ते मला सेटअप करायचंय. सो स्टार्ट करूया.
सो आता इथे जो आहे हा पसारा मी केलेला आहे क्लीन, ऑलमोस्ट बऱ्यापैकी सगळा झालेला आहे. तर आता मला प्रॉब्लेम असा आहे की केतन आल्याशिवाय मला काही हलवता येणार नाही ना बेड हलवता येणार आहे ना हा टेबल हलवता येणार आहे. सो आता मी हे असंच ठेवणार आहे आणि आता मला अन्वीला पण आणायचं आहे. आधी काय करते, आता मी स्वयंपाकाचं पण बघते काय करायचंय, म्हणजे केतन आल्यानंतर मग गडबड नको, कारण माझा नंतर रात्री दहा वाजता एक क्लास पण असतो ऑनलाईन. सो तो मला दहा नाही सॉरी नऊ वाजता, सो तो मला पण करायचा आहे, एक तास असतो. सो त्याच्यानंतर बघूया किंवा आधी केतनला जमलं तर, कारण ते कामावरनं येणार आणि मग मी त्यांना म्हणणार हे हलवायचं ते हलवायचं, तर थोडी कुरकुर होणार आहे मला माहिती आहे. <laughs> सो पण थोडंफार कसं तरी मला मॅनेज करायला लागेल. तर हे आहे असं, तर बघूया आता कसं होतंय, तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे मी छान रेडी झालेले होते, शूट वगैरे सगळं करून झालंय. मी तुम्हाला दाखवायचं राहिलेलं आहे फक्त की कशी ॲडजस्टमेंट केलेली आहे रूमची, तर ते तुम्हाला दाखवते आणि मग आजचा व्लॉग इथेच संपवते. थोडेफार जे काही बॅकग्राऊंडसाठी जे डी आय वायज आहेत ते करायचे आहेत, सो ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. तर आता मी तुम्हाला दाखवते कसं केलं आहे ते. सो इकडे जे मेस आहे ते अवॉइड करा, कारण इथे शूट चाललेलं होतं. सो इथे तुम्हाला सेटअप दाखवते मी थोडाफार. तर इथे झाड ठेवलं, इथे मी फ्रेम बनवली होती ती ठेवलेली आहे आणि इथे एक चेअर ठेवलेली आहे जी सोफ्याचीच आहे, पण ती इथे आणून ठेवलेली आहे आणि मग तिकडे तो वेगळा सोफा. सो इथे हे असं आहे. आणि जसं तुम्हाला काल दाखव सांगितलं की इथला बेड इकडे शिफ्ट केला. सो इथे सगळं जे आहे ते माझं सगळं सामान पडलेलं आहे, म्हणजे जे मी ड्रेसेस घातलेले होते तरी मी घडी करून ठेवलेले आहेत ऑलमोस्ट. सो आता ते पॅक करायचं आहे सगळं. सो हे इकडचं असं आहे, फक्त इकडे जे आहे ते वॉलवर काहीतरी येईल छान, ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि या रूमचं म्हणाल तर एक मिनिट हां हां लाईट लावते. सो या रूमचं म्हणाल तर हे जो टेबल होता तो इकडे मागे शिफ्ट करून टाकलाय आणि तिकडे जो टेबल होता ना तर तो इकडे कोपऱ्यात ठेवला. टेबल ॲज इन टेबल नाही येतो पण तो तिथे कोपऱ्यात ठेवला. सो त्याच्यावरती लॅपटॉप ठेवलेला आहे, म्हणजे काही झालं तर ते तिथे करता येईल लॅपटॉपचं काम. आणि इथे जे आहे ते माझं डी आय वाय करते मी ते. सो आणि हे जे आहे हा कम्प्युटर आहे तर तो पॅक करून ठेवून द्यायचा आहे. सो इथे हा असा सेटअप केलेला आहे. म्हणजे हे मागे का सरकवायचं होतं मला, तर तिथे लाईट जी आहे ना तर ती खिडकीतून जास्त म्हणजे चांगली लाईट लेवल आपण म्हणतो ना, स नॅचरल डे लाईट, सनलाईट किंवा असं त्याच्यात शूट करायला जरा बरं पडतं. तर म्हटलं एक तसं पण करून बघूया.
म्हणून हे जे आहे हा इथे असा सेटअप केलेला आहे. सो काही नाही, असंच बेसिक बेसिक सगळं केलेलं आहे. तर अजून पुढे काही करणार असेल तर तुमच्याबरोबर नक्की शेअर करते पुढच्या ब्लॉगमध्ये. सो आता अन्वीला आणायला जायचं तर अन्वीलाही आणायला जाते, कारण उशीर होईल परत तर ती मग कुरकुर करत बसते. सो चला, हा जो ब्लॉग होता तो इथेच थांबवते. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा. धन्यवाद.